वाढीव वीज बिल विरोधात देवपुरातील नागरिक आक्रमक झाले असून वाढलेल्या वीज बिलाचा जाब विचारण्यासाठी देवपुरातील वीज वितरण कंपनीत जाऊन वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना चांगला जाब विचारला आहे. वाढीव आलेले वीज बिल कमी न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी वीज कंपनीला दिलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून देवपुरातील आरती सोसायटी, संपदा कॉलनी, कृषी कॉलनी, भगवती नगर, न्हावी कॉलनी या भागातील नागरिक वाढीव वीज बिलाने त्रस्त झाले होते. नागरिकांनी वाढीव वीज बिलाच्या तक्रारी शिवसेनाकडे केल्या होत्या. सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना सोबत घेत वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं करत वाढीव वीज बिलाचा चांगलाच जाब विचारलाय. या प्रसंगी सेनेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही येथे प्रभाग क्रमांक 2 मधील नगावबारी परिसर असेल, आरती सोसायटी असेल, संपदा नगर असेल, कृषी कॉलनी असेल, भगवती नगर असेल, न्हावी कॉलनी असेल, येथून या परिसरातील सर्व नागरिक, त्रस्त नागरिक येथे उपस्थित झाले महावितरणाच्या ऑफिसवरती. आणि इथले जे कांबळे साहेब आहे ते आम्हाला 3 दिवसापासून चगव चगव करताय. तर ज्या आमच्या माता भगिनींचं लाईट बिल महिन्याला 800 रुपये येत होतं, त्या आता त्यांचं लाईट बिल आता 5 ने 6 हजार आलेलं आहे. तर आम्ही त्यांना जाब विचारायला आलेलो आहे की एवढं लाईट बिल महिन्याला आमचं आलं कसं काय या महिन्याला? तर 3 दिवसापासून ते आम्हाला चगवाचगवीचे उत्तर देत आहे. तर आम्ही शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी आम्ही महावितरणाला जबाब विचारायला आलेलो आहे. येत नाही ना ते ड्युटी 3 दिवसापासून ते उडवडीचे उत्तर देत आहे आणि त्यांचे माणसं सांगतात तुम्ही स्टेडियमला जाऊन बिल भरा. कस काय बिल भरा? जर महिन्याला 500 रुपये लाईट बिल येत असेल तर आम्ही 6,000 रुपये कस काय भरायचे? कांबळे साहेब जोपर्यंत इथून येत नाही तोपर्यंत शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन चालूच राहणार आहे आणि आता आम्ही सर्व लोक इथंच बसणार आहे.
त्यांच्या घरात कोणी पोरगा नाही का माणूस नाही आहे, एकटी लाईट राहते. रातचं बंद, दिनचं बंद, लाईट 5-5,500 कसं भरायचं सांगा तुम्ही?
पहिले तुमचं आणि आता या महिन्यात किती
100 रुपये यायचं या महिन्याला 5,500 म्हणजे 4 महिने ठीक आहे, 4 महिन्यात पण एकच महिन्याला 1700 रुपये टाकलं तर 1700 रुपये कुठून भरायचे? माझ्या घरात काय नवरा आहे, पोरगा आहे, कोणी कमवणार आहे? रात्री बंद, दिवसा बंद लाईट, तर लाईट कसं काय भरणार आहे? मग त्याची डोकं नाही फोडणार तर का टाली फोडीन का त्याची?
गोपाळ सर, मी धुणं भांड्याला जाते दिवसभर, मी एकटी राहते. माझा माणूस हॉटेलमध्ये कामाला जातो, मी एकटीच राहते घरी. संध्याकाळी येते अंगाई, संध्याकाळी येते. कारण की मला जर ह्या महिन्याला मला 1550 बिल आलं, मी तरी भरून आले. कारण की मग दुसऱ्या महिन्याला जर जास्त आलं तर मी कुठून भरणार आहे? कुठून भरणार आहे आम्ही?
दरवेळेस तुमचं
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.